साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राखीव वनक्षेत्रामधील लिंबाच्या झाडाला ढाळा का केला अशी विचारणा केली असता आरोपीनं विजय गावडे या वनमजुराला काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना 29 मे रोजी राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी परिसरात घडली आहे. विजय रामराव गावडे हे वन खात्यामध्ये राहुरी प्रादेशिक कार्यालयामध्ये अधिसंख्य वनमजूर म्हणून नोकरीस आहेत. ते सध्या कुरणवाडी बिटामध्ये वनमजूर म्हणून काम पाहतात. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलं की विजय गावडे हे 29 मे रोजी 12च्या दरम्यान घोरपडवाडी परिसरामधील केकताई वनक्षेत्रामध्ये गस्त करत होते, तेव्हा देवकाते वस्तीच्या जवळ राखीव वनक्षेत्र हद्दीमध्ये एक इसम आणि एक महिला मेंढ्या आणि शेळ्या चारताना दिसून आले. सदर मेंढ्यांना आणि शेळ्यांना लिंबाच्या झाडाखाली ढाळा करून टाकलेला त्यांना दिसला. तेव्हा विजय गावडे त्यांना म्हणाले की तुम्ही राखीव वनक्षेत्रामध्ये लिंबाच्या झाडाचा ढाळा का केला? याचा राग आल्यामुळे आरोपी भानुदास जाधव यानं विजय गावडे यांना काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच दमदाटी केली आहे. विजय रामराव गावडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी भानुदास जाधव यांच्यावरती मारहाण करून सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.